फेसबुक लाईव्ह घेऊन जर कुणी कुणाचं मर्डर करीत असलं, गोळीबाराने हत्या करीत असलं, तर या महाराष्ट्राचा बिहार झालाय असं वाटायला इतकिंचितही जागा शिल्लक राहत नाही. बिहार झालाय नाही, झालाच. आणि आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री झोपा घेतेत आणि त्यांचं काम फक्त विरोधी पक्ष फोडायचा, आपल्या बाजूला घ्यायचा आणि गुन्हेगारीनं राहिलेला विरोधी पक्ष ईडी सीबीआय लावून संपवायचा, एवढं एकच काम चालू आहे. आज तुम्ही गुंड पोचताय आणि महाराष्ट्राचा गुंडा राज करताय, पण एक दिवस ध्यानात घ्या, तुम्ही किती सांभाळला गुंडा आणि जर जनतेने घेतात हाता हातात घेतला धोंडा तर तुमचा कार्यक्रम केल्याशिवाय जनता शांत बसणार नाही. आणि तुम्हाला जर याच्यातून वाचायचं असलं ना तर फक्त जनतेचे काम करा. राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, महाराष्ट्र हा देशात एक नंबर प्रगतीत असणारा राज्य आज वेगळ्याच कारणानं वेगळ्याच कारणात एक नंबर चाललाय. तर आपल्याला म्हणजे ज्या गोष्टीची आपल्याला हौस वाटायला पाहिजे, ज्या गोष्टीचं आपल्याला विशेष वाटायला पाहिजे, कौतुक वाटायला पाहिजे, त्याच गोष्टीचं आपल्याला आहे का म्हणजे ज्या गोष्टीत तो पुढं चाललाय त्या गोष्टीची आपल्याला लाज वाटायला लागलेली. अशा गोष्टीत, अशा बाबतीत हा महाराष्ट्र आता पुढं चाललेला आहे. आता तुम्ही विचार करता का नेमकं झालंय काय आणि ह्या टायमाला व्हिडिओ टाकायचं कारण काय? तर भावांनो बहिणींनो, विचार करा तुम्ही, महाराष्ट्रात सध्या गुंडा राज बोकाळलेला आहे सगळीकडं. नुसत्या तुम्ही जर पेपर उघडला ना तर गोळीबाराच्या घटना, खून, दरोडे, मारामाऱ्या, हत्या याच्याशिवाय दुसरं काहीच वाचायला भेटत नाही, काही टीव्हीवर पाहायला भेटत नाही. बातम्याला सध्या दूरदर्शन चालू केलं, टीव्ही चालू केला तर पहिलंच त्याच्यावर दिसतं ब्रेकिंग न्यूज, अमक्या अमक्यानं अमक्या अमक्याचा केला खून. अरे काय चाललंय काय? हम्म छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रात घडतंय काय तर खून, दरोडे, हा विनयभंग, बलात्कार याच्याशिवाय दुसऱ्या बातम्याच येत नाहीत. मग एवढं पाहिल्यानंतर एकच गोष्ट जाणवती की कायदा सुव्यवस्था नेमकं चालली कुठं आणि महाराष्ट्राचा गृहमंत्री झोपलाय का काय? लाज वाटणाऱ्या गोष्टीवरती तोंड वर करून हाच गृहमंत्री काय काय सांगतो की आम्ही चौकशी करू. अरे चौकशी किती दिवस करणार आणि कुणाची करणार?
बरोबर आहे की नाही? विचार करा तुम्ही. मागं एक जालन्याचं मॅटर घडलं, जालन्यात एका जणाचा गोळ्या घालून खून झाला, त्याच्यानंतर पुण्यात एका जणाचा गोळ्या घालून खून झाला, त्याच्यानंतर आता मागच्या आठवड्यातच एका आमदारांनीच, सत्तेत बसलेल्या पक्षाच्या आमदारांनीच गोळीबार केला आणि सत्तेत असणाऱ्या माणसाच्याच कार्यकर्त्यावर गोळीबार केला. आणि काल अख्खा महाराष्ट्र हादरला तो गोळीबारानीच. काय चाललंय काय? कायदा सुव्यवस्था तर कुठे? देशाचे पंतप्रधान निवडणुका आल्यानंतर महाराष्ट्रात चकरा मारतात, अशा गोष्टी घडल्यानंतर जातंय कुठं, जातंय कुठं कोण? विचार करायला पाहिजे नाही, बोलायचं नाही, लोकशाही आहे ना. अशीच जर परिस्थिती राहिली तर महाराष्ट्रातून लोकशाही हद्दपार होणार आणि महाराष्ट्रात हिटलरशाही जन्माला येणार, हुकुमशाही जन्माला येणार. बरोबर आहे की नाही? तुमच्या लेकराबाळांचं भविष्य कोणत्या गोळीवरती लिहिलेलं आहे हे कधीच सांगता येणार नाही आता. बरोबर आहे का चूक आहे? कमेंट करून सांगा. हम्म गृहमंत्री काय करतोय, मुख्यमंत्री काय करतोय? आणि विशेष एक काळ असा होता का या महाराष्ट्राला एकही उपमुख्यमंत्री नव्हता आणि हा काळ असा चालू आहे की या महाराष्ट्राला दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत. सत्तेत बसलेला जे मुख्यमंत्री आहे तो सुद्धा दुसरा घर फोडून, स्वतःचं घर फोडून, स्वतःचा पक्ष फोडून दुसऱ्या पक्षाला च्या छाय छायाखाली जाल गेलेला आहे, सावली खाली गेला. आणि तिथं जाऊन म्हणजे महाराष्ट्रात जे सत्तेत आहेत ते दोन जे पक्ष आहेत, उपमुख्यमंत्री आणि एक उपमु एक मुख्यमंत्री, हे दोन्ही पक्ष घर फोडून तयार झालेले आहेत. याला मराठीत एक शब्द आहे, नाजायज औलाद. हम्म त्याला कोणीतरी म्हणतं ना. आणि बिनकामाचा मुख्यमंत्री, गोळीबार होतोय, माणसं मारतात आणि हे फक्त प्रेस कॉन्फरन्स घेणार. प्रेस कॉन्फरन्स तर मुख्यमंत्री घेतात, उपमुख्यमंत्री घेतात, पण आपल्या देशाचे पंतप्रधान, <clears throat> माननीय पंतप्रधान प्रेस कॉन्फरन्स सुद्धा घेत नाहीत. का घेत नाहीत? विचार करा तुम्ही. कायदा सुव्यवस्था आणि सांगायचं फक्त प्रेस कॉन्फरन्समध्ये की जनतेने कायदा सुव्यवस्था पाळा. अरे तुम्ही ती आधी जपा.
लाजा वाटू द्या की आपण महाराष्ट्रात राहतो आणि हा छत्रपतींच्या महाराष्ट्रात राहतो. जिथं गवताची काडी गहाण राहत नव्हती तिथं अख्खा महाराष्ट्र गहाण पडायची वेळ झाली. ज्या पोरांच्या मिशा फुटल्या नाही मिशा, त्या पोरांच्या खिशात चॉकलेटच्या ऐवजी बंदुकी सापडायला लागल्यात, चाकू सापडायला लागली, सुरे सापडायला लागले, कोयते सापडायला लागली. अभिमानाची गोष्ट आहे काही? काय सापडतंय काय? महाराष्ट्र चाललंय कुठं? आपण आतापर्यंत दुसऱ्या राज्याला नाव ठेवायचो की बिहार गुन्हेगारीत एक नंबर आहे, उत्तर प्रदेश गुन्हेगारीत एक नंबर आहे. आपण कुठं चाललो? आपण कुठं चाललो? लाज वाटण्यासारखं घटना घडलेली कालची. विचार करा तुम्ही. आणि मुख्यमंत्री काही करत नाहीत, त्यांच्या हातातच काही नाही. आणि उपमुख्यमंत्री पण दोन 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 उपमुख्यमंत्री सुद्धा फक्त तोंडाने बोलताना तेवढंच आहे. शेतकरी हक्काचं मागतो यांना, याला ते हक्काचं सुद्धा देत नाहीत. शेतकऱ्यांनी हक्काचं मागितलेला सुद्धा हे गोळीबारानं प्रत्युत्तर देतात. मावळमध्ये गोळीबार झाला, तिथं संभाजीनगरला शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, त्यांच्या अंगावरती पेट्रोल फेकलं. काय चाललंय आणि कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? ज्या महाराष्ट्राचा अभिमान वाटत होता की आम्ही महाराष्ट्रात जन्म घेतलेला आहे, त्या महाराष्ट्राची लाज वाटून देऊ नका. आणि तुम्हाला जर राज्य सांभाळता येत नसल तर राजीनामे देऊन मोकळे व्हा, आणि पण गुंडागर्दी पोसू नका, पाळू नका. पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, जे जे गुंड तुम्ही पाळणार आहे का तेच गुंड काही दिवसानंतर तुमचा घात केल्याशिवाय राहणार नाही. याच्याकरता आधीच म्हणजे काहीतरी म्हणे पा मराठीत, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. जी कुऱ्हाड झाडं तोडती का त्याच कुऱ्हाडीचा दांडा हा लाकडाचाच असतो, हे ध्यानात ठेवा. म्हणजे आज जरी तुम्हाला मजा वाटत असली ना, तुम्हाला विरोधक संपवताना मजा वाटत असली ना, पण सत्तेचा अमरपट्टा घेऊन कुणीच जन्माला येत नसतो आणि सत्ता ही कायम तुमच्याकडेच राहीन हे कधीच समजू नका तुम्ही असं.
वेळ तुमची सुद्धा येणार. याच्याकरताय का गुन्हेगार सांभाळण्यापेक्षा शेतकरी सांभाळा, शेतकऱ्यांना जीव लावा, सर्वसामान्यांना जीव लावा. पण जर तुम्ही फक्त गुन्हेगारच सांभाळीत असले ना तर तुमच्यावर याच्यापेक्षा भयानक वाईट वेळ येणार आणि त्यावेळेस तुम्हाला पळता भुई थोडी होणार. काय चाललंय चाललंय काय महाराष्ट्रात? हम्म? फेसबुक लाईव्ह घेऊन जर कुणी कुणाचं मर्डर करीत असलं, गोळीबाराने हत्या करीत असलं तर या महाराष्ट्राचा बिहार झालाय असं वाटायला यत्किंचितही जागा शिल्लक राहत नाही. बिहार झालाय नाही, झालाच. आणि आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री झोपा घेतेत आणि त्यांचं काम फक्त विरोधी पक्ष फोडायचा, आपल्या बाजूला घ्यायचा आणि गुन्हेगारीनं राहिलेला विरोधी पक्ष ईडी सीबीआय लावून संपवायचा, एवढं एकच काम चालू आहे. आज तुम्ही गुंड पोचताय आणि महाराष्ट्राचा गुंडा राज करताय, पण एक दिवस ध्यानात घ्या, तुम्ही किती सांभाळला गुंडा आणि जर जनतेने घेतात हाता हातात घेतला धोंडा तर तुमचा कार्यक्रम केल्याशिवाय जनता शांत बसणार नाही. आणि तुम्हाला जर याच्यातून वाचायचं असलं ना तर फक्त जनतेचे काम करा, गुंड सांभाळू नका. फेसबुक लाईव्ह घेऊन काय भर पोलीस स्टेशन मध्ये गुंडागर्दीना खून का चाललेत, कुठे कायदा सुव्यवस्था? भर चौकात मर्डर होते, कुठे कायदा सुव्यवस्था? हम्म म्हणजे जे पोलीस जनतेचे रक्षक आहेत त्या पोलिसांच्या पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतो. माझं तर मत आहे की जे आपले पोलीस बांधव आहेत का यांचे हात मोकळे करा. गृह मंत्रालयाला मला सांगणं आहे माझं की हे जे पोलीस भाऊ आहेत आपले, यांचे हात मोकळे करा आणि गुन्हेगारांना जागेवर ठेवून द्यायची परवानगी द्या, नाही तर महाराष्ट्रात मिलिटरी बोलवा आणि हे जे गुंड आहेत ना सगळे पाळलेले हे संपवा, तर महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था नांदन. नाहीतर परिस्थिती हाताबाहेर जर गेली ना, काय चाललंय, कायच्या पुडी दिली नाही म्हणून गोळीबार, पानाला चुना कमी लावला म्हणून गोळीबार, शाळकरी मुलगी चौदा वर्षाची बलात्कार, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार, फेसबुक लाईव्ह घेऊन गोळीबार, खून.
इतक्या खालच्या थराला जाऊ नका. महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांचा आहे. या महाराष्ट्राला इतिहास आहे, तो इतिहास जपा. काय बोलायला पाहिजे ना अजून? मन सुन्न झालं. कालची घटना ऐकून का मन सुन्न झालं. असं स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं. याच्या आधी आपण फेसबुक लाईव्ह घेऊन आत्महत्या करणारे माणसं पाहिले, पण फेसबुक लाईव्ह घेऊन गोळीबार करणारे माणसं पहिल्यांदाच पाहिले. आणि ज्यांनी गोळीबार केला तो चार दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यासोबत हिंडत होता. हे आम्ही नाही बोलत, हे न्यूज चॅनलवाले सांगू राहिलेत. कुठून येते एवढी हिंमत, कुठून? याचा अर्थ काल परवा कोणीतरी महिन्यापूर्वी आठ दिवसापूर्वी कोणीतरी बोंबललं होतंच की आमचा बाप सागर बंगल्यावर बसलाय, म्हणून तर नाही ही डेअरिंग येत तुमची. नेमकं प्रॉब्लेम काय, का घडतंय? धाक धाक नाही राहिला, धाक पोलिसांचा धाक नाही राहिला. आणि जो गृहमंत्री आहे तो फक्त माणसं फोडण्यात, आमदार फोडण्यात व्यस्त आहे. जनतेसाठी काहीच करायची गरज नाही. आता डोळ्यासमोर फक्त दोन हजार चोवीसच्या निवडणुका आहेत. लोकांसाठी कामं करायची नाही आहेत, धमकी द्यायची, ईडी सीबीआय लावायची. एवढं करून जर ऐकलं नाही तर गोळीबार करून संपवायचे, पण विरोधक नावाला सुद्धा ठेवायचे नाहीत. काय अवस्था चालली? मला तर असं वाटतच नाही की पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार. अवघड आहे भावांनो बहिणींनो, अवघड आहे. जर असंच चालत राहिलं ना तर उद्या मूल जन्माला येताना सुद्धा विचार करून येईल. ते म्हणन महाराष्ट्रात नको, तिथं गुंडाराज पोसणारा गृहमंत्री बसलाय, माझ्या जीवाचा भरोसा नाही.
बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तेव्हा समजून घ्या. आणि मी आजच्या ह्या व्हिडिओतून ही जी काल परवा घटना घडली ह्या घटनेचा जाहीर निषेध करतो. तुम्ही सुद्धा जर निषेध करीत असले तर व्हिडिओला कमेंट करून सांगा का आम्ही या घटनेचा निषेध करतो आणि महाराष्ट्राचा बिहार होण्यापासून वाचवा. निषेध, निषेध, निषेध. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.